नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलमध्ये. आपण बघणार आहोत आपल्या भारतामध्ये एक टॉपचे दहा जेल असे आहेत. कोणकोणते जेल आहेत, ज्या ठिकाणी काय काय नक्की असतं, काय इतिहास आहे त्या जेलचा, चला मग जाणून घेऊया. सुरुवात करूया आजच्या या टॉप टेन भारतातल्या जेलची माहितीबद्दल. एक नंबरला जेल आहे भारतातलं सगळ्यात मोठं जेल ज्याला म्हटलं जातं असं तिहार जेल दिल्लीचं. नक्कीच ते तिहार जेल जे आहे ते आशियामधील सगळ्यात मोठं असं तुरुंग आहे. नक्कीच त्या तुरुंगामध्ये टोटल दहा हजारपेक्षा जास्त कैदी ठेवले गेलेले आहेत. आणि नक्कीच बघा, एवढं मोठं या महाराष्ट्रातलं नव्हे तर आशिया खंडातलं सगळ्यात मोठं जेल हे तिहार जेल दिल्लीमधील. आणि नक्कीच या ठिकाणी या तिहार जेलमध्ये तिहार नावाची बेकरीसुद्धा आहे. तसेच या जेलमध्ये इतर उद्योग जी चालत आहेत. आणि नक्कीच बघूया आता दोन नंबरचं जेल या महारा या भारतातलं कोणतं जेल आहे. या जेलचं नाव आहे Arthur road jail, Mumbai, Maharashtra. नक्कीच महाराष्ट्र या भारतातलं सगळ्यात मोठं आणि दोन नंबरचं जेल आहे ऑर्थर रोड जेल. हे मुंबईतलं जेल आहे. आणि नक्कीच या जेलमध्ये हे सगळ्यात महाराष्ट्रातील टॉपचे कैदी या जेलमध्ये आहेत. आणि नक्कीच जे मोठमोठे जे सेलिब्रिटी आहेत, हाय प्रोफाईल लोक जे आहेत ते या जेलमध्ये ठेवलेले आहेत. आणि दाऊद इब्राहिम जो डी कंपनीचा कुख्यात माणूस आहे, हा डोळीतला गुंडातले जेवढे जेवढे अंडरवर्ल्ड डॉन जे आहेत ते या जेलमध्ये ऑर्थर रोड मध्ये कैद आहेत. नक्कीच बघा, सगळ्यात महाराष्ट्रातली सगळ्यात मोठं जेल ऑर्थर रोड जेल, मुंबईमधील सगळ्यात मोठं जेल. तीन नंबरचं जेल खूप मोठं जेल आहे येरवडा सेंट्रल जेल, पुणे महाराष्ट्रामधलं हे जेल आहे. नक्कीच या जेलचं खूप मोठा इतिहास आहे. नक्कीच या जेलमध्ये सगळ्या महाराष्ट्राला नव्हे अख्ख्या देशाला माहिती आहे, ज्या अजमल कसाबने आपल्या मुंबईवरच्या शहरावरती भ्याड हल्ला केला होता तो कुख्यात अतिरेकी, त्या अतिरेकीला त्यामध्ये ठेवण्यात आलं होतं. आणि त्या ठिकाणीच त्या अजमल कसाब नावाच्या अतिरेक्याला फाशीसुद्धा देण्यात आलेली आहे. आणि नक्कीच हे खूप मोठं जेल आहे येरवडा सेंट्रल जेल. आणि महात्मा गांधी व इतर स्वातंत्र्य सैनिकसुद्धा या जेलमध्ये कैद होते बरं का. आणि नक्कीच ऐतिहासिक महत्त्वासाठी हे जेल ओळखलं जातं. चार नंबरचं जेल जे आहे ते अंदमानचा सेल्युलर नावाचं जेल आहे. नक्कीच पोर्ट ब्लेअर अंदमान निकोबार असं या जेलचं नाव आहे. संबंध पूर्ण भारतातलं चार नंबरचं जेल आहे. या ज्या या जेलची ख्याती जी आहे ती काळा पाणी म्हणून प्रसिद्ध जेल आहे. तिथं काळ्या पाण्याची शिक्षा कैद्यांना दिली जात होती आणि नक्कीच जे स्वातंत्र्य सैनिकांना तिथं कठोर शिक्षासुद्धा देण्यासाठी वापरलं गेलेलं आहे नक्कीच इंग्रज सरकारने. पाच नंबरचं जेल जे आहे ते साबरमती सेंट्रल जेल जे आहे ते अहमदाबाद गुजरात या ठिकाणचं जेल आहे. नक्कीच गुजरातमधील एक मोठं जेल, ज्या जेलची सुरक्षा व्यवस्था एवढी कडक आहे, एवढे कायदे काढून एवढे स्ट्रिक्ट आहेत त्या जेलचे की संबंध जगाला माहिती आहे त्या जेलचं काय नियोजन असतं, किती सिक्युरिटी ठेवली जाते. आणि नक्कीच त्या ठिकाणी अनेक हाय प्रोफाईल कैदीसुद्धा त्या जेलमध्ये बंद आहेत बरं का, नक्की ठेवलेले आहेत. सहा नंबरचं जेल आहे ते पारप्पना अग्रहारा सेंट्रल जेल जे जेल आहे ते बँगलोर कर्नाटक इथलं जेल आहे. नक्कीच A I A D M K नेत्या जयललिता यांना इथे शिक्षा भोगावी लागली होती बरं का. नक्कीच खूप आणि मोठं जेल कर्नाटक भागामधलं, कर्नाटक राज्यातलं जेल, बँगलोरमधलं जेल आहे. सात नंबरचं जे जेल आहे ते बरेली सेंट्रल जेल जे आहे ते उत्तर प्रदेश या ठिकाणचं आहे. नक्कीच यू पी त्याला म्हटलं जातं, यू पी असं. नक्कीच हे यू पी मध यू पीमधलं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं असं तुरुंग मानलं जातं. इथं यू पीमधले जेवढे जेवढे कुख्यात गुंड आहेत ते त्या बरेलीच्या सेंट्रल जेलमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. नक्कीच तिथं चांगले चांगले उद्योगसुद्धा होत असतात, कैद्यांसाठी चांगले नियोजन करण्यात येतं, तिथं उद्योगसुद्धा करू शकतात कैदी. आठ नंबरचं जेल जे आहे ते बराबंकी जेल जे आहे ते उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश या ठिकाणचं जेल आहे. नक्कीच या ठिकाणच्या जेलमध्ये कडक शिस्तीसाठी हे जेल ओळखलं जातं बरं का, बराबंकी नावाचं जेल जे आहे ते. नऊ नंबरचं जे जेल आहे ते चेन्नई सेंट्रल जेल तामिळनाडू. नक्कीच तुम्ही बघितलं तामिळ लोकांसाठी हे जेल आहे, जे चेन्नईमधले आहेत कैदी त्यांच्यासाठी अनेक कुख्यात कैदीसुद्धा तिथं जेलमध्ये बंद आहेत. नक्कीच खूप आणि खूप प्रसिद्ध जेल आहे इंडियामध्ये. हे नऊ क्रमांकचं जेल आहे, नऊ नंबरचं जेल आहे. दहा नंबरचं जेल जे शेवटचं जे आहे अलीपूर सेंट्रल जेल, हे जे जेल आहे ते कोलकाता पश्चिम बंगाल या ठिकाणचं जेल आहे. नक्की सगळ्या मा-, सगळ्या जगाला माहिती आहे हे जेल. ब्रिटिश काळापासून हे जेल तिथं कार्यरत आहे. नक्कीच ज्यावेळेस ब्रिटिश आपल्या राज्यामध्ये आले त्यांनी ते जेल उभारलेलं होतं आणि नक्कीच खूप आणि खूप ऐतिहासिक असं जेल आहे. सगळ्या ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असं तुरुंग तिथं आहे. आणि नक्कीच संबंध जे कोलकातातले जेवढे जेवढे कैदी आहेत ते कैदी त्या जेलमध्ये बंद आहेत. कुख्यात गुंड जे असतात ते सुद्धा त्या अलीपूर सेंट्रल जेलमध्ये बंद आहेत. नक्कीच हे होते इंडियामधील टॉप टेन जेल जे ज्याची माहिती तुम्हाला मी संबंधांना सगळ्या महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या पूर्ण देशाला सांगितले आहे. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.